नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण अतिशय साध्या सोप्या पद्धतीने येथे कढी रेसिपी पाहणार आहोत. या पद्धतीने काही न घालता कढी रेसिपी केली तरी ती अजिबात फुटणार नाही. पितृपक्षाच्या थाळीत खास करून वाढली जाणारी ही कढी रेसिपी अगदी झटपट तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तर सहज अशी बनवू शकता. त्यासाठी recipe नक्की पूर्ण पहा. तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर सर्वप्रथम कढी बनवण्यासाठी एक वाटी दही येथे घरी केलेलं काढून घेतलं, दोन चमचे बेसन पीठ काढून घेतलं, त्यानंतर लसूण पाकळ्या येथे निवडून कट करून घेतल्या, कढीपत्त्या धुवून घेतल्या, हिरव्या मिरचीचा ठेचा येथे आपला तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ येथे काढून घेतलं. आता एक मोठं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला इथे दही घालून घ्यायचं, त्यानंतर येथे बेसन पीठ एक ते दीड चमच्याच्या प्रमाणात घालून घ्यायचं. त्यानंतर हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्सरला एक छान अशी फिरकी मारून घ्यायची. या पद्धतीने मिक्स झाल्यानंतर आता गॅसवर एक पातेलं ठेवायचं, दोन चमचे तेल घालायचं. तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी घालायची, कट करून घेतलेल्या लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या, अर्ध्या चमच्याच्या प्रमाणात येथे जिरे घालायचे. आपल्याला कसं तिखट हवं आहे त्यानुसार हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा. कढीपत्त्याची पाने आपल्याला फोडणीमध्ये घालून घ्यायचं. अर्ध्या चमच्याच्या प्रमाणात हळद पावडर यामध्ये घालून घेतली. सर्व फोडणी आपल्याला मंद गॅसवर येथे छान अशी परतून घ्यायची. आता मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आपलं दही आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालायचं. कढी किती प्रमाणात घट्ट किंवा पातळ हवे आहे त्यानुसार पाणी घालून घ्या. नंतर चमच्याने आपल्याला ही ढवळून कढी कशी आपली घट्टसर किंवा पातळ झाली आहे ते चेक करून घ्या. आता येथे गॅस आपल्याला मोठा करून कढीला छान अशी एक उकळी आणून घ्यायची, परंतु कढीला उकळी येत असताना आपल्याला याकडे लक्ष ठेवायचं आणि चमच्याच्या साहाय्याने आपल्याला ही कढी छान अशी ढवळून घ्यायची किंवा चमचा यामध्ये घालून घ्यायचा, म्हणजे आपली कढी रेसिपी अजिबात ओतू जात नाही. आता मोठी उकळी काढून झाल्यानंतर येथे गॅस मंद ठेवायचा, चमचा आपल्याला कढीमध्ये तसाच ठेवून द्यायचा. चवीनुसार मीठ आपल्याला या कढी रेसिपीमध्ये घालून घ्यायचं आणि मंद गॅसवर आपल्याला दोन ते तीन मिनिट छान अशी ही कढी आपल्याला शिजवून घ्यायची आहे किंवा उकळून घ्यायची आहे. तर या पद्धतीने अगदी झटपट अशी पितृपक्षासाठी खास अशी आपली recipe येथे तयार झाली.
येथे मी अगदी आंबट दही हे काढून घेतलं होतं. दही एकदम आंबट असलं तरी आपली कढी अजिबात फुटलेली किंवा फाटलेली नाही. तर या पद्धतीने ही कढी रेसिपी नक्की करून पहा. पितृपक्षासाठी विशेष करून केली जाणारी ही कढी रेसिपी या पद्धतीने केली तर तुमची कधीही कढी रेसिपी फाटणार नाही. तर आता यामध्ये आपल्याला हवी असेल तर कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घ्या. ही कढी रेसिपी तुम्ही भाकरी चपातीबरोबर, पांढऱ्या भाताबरोबर सर्व करू शकता. पितृपक्षातील भाजीबरोबर ती हमखास सर्व केली जाते, तर नक्की करून पहा. आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.